म्हसवडचे नूतन police अधिकारी यांच्यासमोर अवैध धंदेवाल्यांचं मोठं आव्हान, मात्र जुने कर्मचारी नक्की काय भूमिका घेणार? तत्कालीन police अधिकारी राजकुमार भुजबळ यांच्यानंतर सिद्धनाथ नगरीतील ए टू झेड अवैध धंदे पुन्हा जोमाने सुरू. या अवैध धंद्यांना नक्की पाठबळ देतंय तरी कोण? police अधिकारी गडचिरोली सारखी कामगिरी करून दाखवणार की फक्त चांगभलं म्हणणार? पाहूया सविस्तर बातमी आपला आवाजवर. म्हसवड हे सिद्धनाथ देवस्थान म्हणून राज्यात प्रसिद्ध आहे. यामुळे इथं दररोज अनेक भाविकांची रेलचेल असते. त्यातच नगरपालिका हद्द व म्हसवड परिसरात मटका, जुगार, दारू, वाळूचोर असे अनेक अवैध धंदे बोकाळले आहेत. नुकतेच सहाय्यक police निरीक्षक सखाराम बिराजदार यांची इथं नियुक्ती झाली आहे. बिराजदार हे डॅशिंग अधिकारी म्हणून प्रसिद्ध आहेत. बोकाळलेले धंदे ते बंद करणार का असा प्रश्न जनतेतून विचारला जातोय. या ठिकाणी कार्यरत असलेले police कर्मचारी यांना माहिती असून देखील कारवाई होत नसल्याचं निदर्शनास येतंय. म्हसवड शहर आणि परिसरातील अनेक गावामध्ये हातभट्टी दारू मोठ्या प्रमाणात केली जाते. हीच दारू शेजारच्या माळशिरस, आटपाडी तालुक्यामध्ये विक्रीसाठी पाठवली जाते. दारू निर्मिती करणारे तुपाशी आहेत तर पिणाऱ्यांची कुटुंबे उद्ध्वस्त झालीत. म्हसवड शहरात व ग्रामीण भागात चौका चौकात मटका घेण्यासाठी एजंट बसलेले असतात. मटका चालक, तीन पाणी जुगार अड्डे मालक हे पोलिसांशी मैत्री करून आपला व्यवसाय चालवत असल्याचं निदर्शनास येतंय. माणगंगा नदीचं पात्र मोठं असल्यामुळं वाळूचोरी वाहतूक मोठ्या प्रमाणात होते. वाळूचोर हे राजकारणी लोकांचे निकटवर्तीय आहेत. वाळूचोरांचा police ठाणे परिसरात मोठ्या प्रमाणात वावर असतो. यांचे लागेबांधा आहेत का ते तपासण्याची गरज आहे. अवैध व्यावसायिकांमुळे महिलांमध्ये भीतीचं वातावरण आहे. गल्ली आणि स्टँड परिसरात रोड रोमिओ गुटख्याच्या पिचकाऱ्या मारून वाहतुकीला अडथळा आणत असतात. त्यामुळे नावात राम आणि दम असणारे श्री बिराजदार या सगळ्या गोष्टींचा लेखाजोखा घेणार का याकडे लक्ष लागलंय. आपला आवाज न्यूज नेटवर्कसाठी संदीप जठारसह एकनाथ वाघमोडे, दहिवडी.